shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सोल्युशनचे पी आर एम सॉफ्ट मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांनी निमगाव वाघा गावात स्वखर्चाने जिल्हा परिषदेत प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय बांधून विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. निमगाव वाघा आता कॉर्पोरेट गाव म्हणून पुढे येत आहे. थोड्याच दिवसात राळेगण सिद्धी, हिवरे बाजार नंतर निमगाव वाघा हे आदर्श गाव विकासाचे मॉडेल म्हणून पुढे येईल. त्यांनी गावात स्वखर्चातून सुमारे दहा कोटी रुपयांची कामे केली आहेत. इतर कॉर्पोरेट कंपनीनेही शिंदे यांचा आदर्श घेऊन गावाशी नाळ जोडली तर ग्रामीण भागाच्या विकास कामात मदत होईल, असं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन व सेवानिवृत्त सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी यांनी केला. तांत्रिक पदाची भरती काढण्यासाठी शासनाने मान्यता देऊन दोन वर्ष झाली तरीही भरती होईना. त्यामुळे सध्या असलेल्या एकोणवीस तांत्रिक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामाचा ताण वाढलाय. महापालिकेतील तांत्रिक पदाच्या भरतीचा प्रस्ताव टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडे पाठवला आहे. मात्र टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसकडून आरक्षणातील पदांमध्ये वयाच्या अटीमधील सवलतीची पुन्हा माहिती मागवली आहे. इम्पिरियल चौक येथे झालेल्या रस्ते अपघातात जखमी झालेले पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत व्यक्तीचं नाव शिमॉन बबनराव पाटोळे असं आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इम्पिरियल चौक, माळीवाडा, अहिल्यानगर येथे झालेल्या रस्ता अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे तीन वाजता त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना दिल्यानंतर कोतवाली पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे करत आहेत. अहिल्यानगर शहरात कचरा व्यवस्थापनाची समस्या गंभीर झाली आहे. नागरिक महापालिकेच्या कचरा संकलन दाव्यांना खोडून काढत असून दररोज ठिकठिकाणी कचरा साचल्याने दुर्गंधी पसरत आहे. यामुळे महापालिका प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. जिल्ह्यात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत एक लाख चाळीस हजार रुपयांच्या चार दुचाकी जप्त केल्यात. या कारवाईत एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याचा साथीदार पसार झालाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांना जिल्ह्यातील वाहन चोरीच्या गुन्ह्याचा तपास करून संशयित आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले होते.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.